रात्रीच्या गाढ झोपेत असताना तुम्हाला स्वप्नात ज्वाळा दिसतात. कधी घर जळताना दिसतं तर कधी अंधारात शांतपणे जळणारा एक छोटासा दिवा दिसतो. सकाळी डोळे उघडताना मनात पहिली भावना येते ती म्हणजे धाकधूक. आपण अस्वस्थ होतो आणि विचार करतो की हे स्वप्न शुभ आहे की अशुभ? या आगीचा अर्थ नेमका काय? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यापूर्वी आपल्याला एका अशा गोष्टीचा शोध घ्यावा लागेल जो आपल्या संस्कृतीचा पाया आहे आणि तो शब्द आहे अग्नी. अग्नी या शब्दाचा अर्थ केवळ आग नसून तो मानवी प्रगतीचा प्रवास आहे. आज आपण याच प्रवासातून तुम्हाला स्वप्नात दिसणाऱ्या अग्नीचा अर्थ जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया अग्नी या शब्दाच्या इतिहासापासून. भाषाशास्त्रज्ञांच्या मते संस्कृतमधील अग्नी या शब्दाचे मूळ प्राचीन इंडो युरोपियन भाषाकुळात सापडतात. तर काही तज्ज्ञांच्या मते याचा संबंध अग या धातूशी आहे, ज्याचा अर्थ होतो चालना मिळणे किंवा वरच्या दिशेला जाणे. कदाचित म्हणूनच अग्नीला फक्त जाळणारी शक्ती न मानता प्रगतीकडे नेणारी आणि प्रकाश देणारी ऊर्जा मानलं गेलं आहे. तुम्ही कधी विचार केलाय का की नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीला आपण अग्रणी का म्हणतो? अग्र म्हणजे पुढे आणि नी म्हणजे नेणारा. जो स्वतः पुढे चालतो आणि इतरांनाही दिशा दाखवतो तोच खरा अग्रणी. पूर्वी जेव्हा वीज नव्हती तेव्हा लोक रात्रीच्या अंधारात कंदील किंवा मशाल घेऊन चालायचे. एखादा माणूस हातात मशाल घेऊन पुढे चालला की त्याच्या मागचे लोक त्याच्या प्रकाशात सुरक्षितपणे पुढे जायचे. तो मशालधारी व्यक्ती फक्त स्वतःसाठी प्रकाश देत नसायचा, तर संपूर्ण समूहासाठी दिशा ठरवत असायचा. म्हणूनच त्या व्यक्तीला प्रत्यक्ष अर्थानं अग्रणी म्हटलं जायचं. थोडक्यात जो सर्वात पुढे राहून इतरांना दिशा दाखवतो किंवा नेतृत्व करतो तोच खरा अग्रणी. विशेष म्हणजे अग्नी हा शब्द केवळ भारतापुरता मर्यादित नाही. संस्कृतमधील अग्नी आणि लॅटिन भाषेतील Ignis हे एकाच मुळापासून आलेले शब्द मानले जातात. पुढे याच लॅटिन शब्दावरून इंग्रजीतील इग्नाइट हा शब्द तयार झाला. याचाच अर्थ असा की जगातल्या अनेक भाषांमध्ये अग्नी या संकल्पनेत गती, ऊर्जा आणि चैतन्याचा अर्थ खोलवर रुजलेला आहे. पण आता हीच अग्नी जेव्हा शांत झोपेत असताना तुमच्या स्वप्नात येते तेव्हा ती नेमका काय इशारा देत असेल तेही जाणून घेणं गरजेचं आहे. जर स्वप्नात शांतपणे जळणारा अग्नी दिसत असेल तर काही परंपरांमध्ये तो ऊर्ध्वगामी ऊर्जा आणि प्रगतीचा संकेत मानला जातो. जसं अग्नी धूर फेकून स्वतःला शुद्ध करतो तसंच स्वप्नातील आग ही अंतर्मनातील शुद्धीकरणाचं प्रतीक असू शकतं. कदाचित तुम्ही जुन्या आठवणींना मागं सोडून नव्या सुरुवातीकडे जात आहात. मात्र जर अग्नी नियंत्रणाबाहेर दिसत असेल तर तो तुमच्या मनातील दडपलेल्या भावना जसं की क्रोध किंवा अस्वस्थता यांचं प्रतीक असू शकतो. जसं अग्नीला नियंत्रणाची गरज असते तसंच भावनांनाही संतुलनाची गरज असते असाही अर्थ काही जण लावत असतात. थोडक्यात सांगायचं तर स्वप्नात दिसणारी आग शुभ आहे की अशुभ या भीतीपेक्षा त्यामागचा संकेत काय असू शकतो हे समजून घेणं जास्त रंजक ठरेल. आपल्या संस्कृतीने अग्नीला नेहमीच ऊर्जेचं प्रतीक मानलं आहे. हे स्वप्न तुम्हाला सांगत असावं की तुमच्यात काहीतरी नवीन करण्याची शक्ती आहे. अग्नीचा मूळ स्वभाव जसा नेहमी वरच्या दिशेला झेपवणं आहे तसंच हे स्वप्न तुम्हाला आयुष्यात अग्रणी बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असू शकतं. ही ऊर्जा ओळखून तिचा योग्य वापर कसा करायचा हे ज्याला उमजलं त्याला प्रगतीचा मार्ग गवसू शकतो असं आपण म्हणू शकतो. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.